नमस्कार मित्रांनो, आपल्या मकरंद MG ब्लॉगवरती आपले स्वागत आहे. तर आज आहे आमच्या मोठ्या घरात सत्यनारायणाची पूजा. तर सकाळीच बोलवलेलं होतं, पण काय कारणास्तव जाता आलं नाही, कारण का घरात पण गणपती आहे, बाकीची कामं आहेत, ते सगळं थोडं टाईम लागला. कारण का आता पूजा चालू झालेली आहे, भटजी काका वगैरे आलेले आहेत. आता जायचं आहे, आता झालेलं आहे माझं सगळं, तर आता मी जात आहे. आता तर माझ्या मते आरती होण्याची सुरुवात चालू आहे, असा ढोलकीचा आवाज येत आहे. तर मी आता माझी पूजा वगैरे घरातली करून निघालेलो आहे. तर बघूया कितपत तयारी झालेली आहे का चालू झालेली आहे आरती, ते बघूया. फायनली पूजा झालेली आहे आणि आता आपण आरती घेऊया.
तिला लावायला हवं ना तुला जरासं.
आरती पण घेतलेली आहे. आता व्यवस्थित पूजा झाली आहे. तर बाकीचे लोक आरती घेत आहे. हे आमचे ग्रामस्थ मंडळ आहे, रीड ग्रामस्थ मंडळ. पूजेसाठी सगळे आलेले आहेत.
फोटो टाक त्यांचे.